काजल काजल काय अरे बाहेर ना काय हो अरे ना ट्रॅक्टरवाले तुम्ही जाऊन ते, ते सारख फोन करता या नव्हतं ती हा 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 तुझ्याकडे पैसे ठेवला ती पैसे दे ते देऊन टाकतो तुमच्याकडे नाहीत का काय पैसे आता माझ्याकडे कुठे रुपया राहिलाय का तुझ्याकडे दिलते ना मी काय असंच किती दिवस चालायचं सारखं माणसात पैसे मागते त्याला देऊन टाकून दे अहो तुमचं मग खरंय माणसामध्ये बोलतोय माणसामध्ये बोलतोय मग मी त्यासाठी तुम्हाला किती दिवसापासून सांगते की एका ठिकाणी कुठेतरी टिकून राहा चांगला कामधंदा बघा तुमचा नीट तुम्ही एका ठिकाणी टिकून राहतच नाही माणसाला काही गरीब असायची हाऊस मला पण वाटतं ना काम, वा, काम करावं आता खरंय पण मी म्हणते टिकून धरा हो काम तुम्ही चार दिवस जाता एका ठिकाणी परत दुसऱ्या दिवस चार दिवस मग एका आडीनडीला कुणीच नाही तुमच्या उभारात माहिती तुम्हाला नाही हे मला नाही आवडलं मग काय करायचं आवड आवडायचा प्रश्न नसतो माणसाला कष्ट करायचं असल्याने माणसाने कुठं पण टिकून राहावं लागतं आता तुम्हाला तुम्ही असे एकटे नाहीत आणि हे बघा बघा हे किती दिवस मी असं खोटं घालून फिरायचं बायांमध्ये आता आपली वाईट वेळ चालली येत नाही त्याच्यासाठी येत नसतात ते आणावे लागतात स्वतः कष्ट करावं लागतं विषय पडलं या कुठं पाहुण्या रावड्यामध्ये मला जाता येत नाही काय नाही हे माहितीये का असलं घालून आता मला तरी तुला असलं घालून हवंच आहे का पण नाही आता काम कुठं चांगलं भेटत तर काय करायचं पहिल्यापासून तुमचं हे असलंच आहे पहिल्यापासून म्हणजे काय मी घरी बसून राहतोय सारखंच घरी बसून राहतो माणसाने सांगितलेलं ज्या माणसांच्या संगती नको त्या माणसामध्ये जायचं चांगल्या माणसाच्या संगतीत राहायचं नाही काय नाही आता चांगलीच माणसं ती माणसं सांगतात वाईट म्हणून तुला वाटतं वाईट बरं जाऊन पैसे देऊन टाक सारखं माणसात म्हणलं मला आवडत नाही देऊन टाकून ते पैसे काय ती चल लवकर येते येते हे बघा एवढेच थे? शेवटचे ठेवलेले पैसे तेवढेच होते घरामध्ये म्हणलं होतं कशाला लागत्या नाडी नडीला झालं ते, ते, ते पण गेले टाकतो त्याच देऊन टाका आणि ते पहिली दाढी करा जसं काय तुम्ही एवढे मोठे कामाधान द्यावाले तुम्हाला दाढी करायला पण टाइम नाही कामाधंदाला नाही लोक द्यायला पैसे नाही तर दाढीला कुठून यायचं माझं नवरा म्हणून जरा निटरा स्वतःच द्या तिथंच चालतंय त्यामुळेच नीट राहतो त्यामुळे तुम कसं हो तुम्हाला चांगलं सांगितलं तरी तुम्ही तसंच बोलता आणि कसं सांगा तुम्ही तसंच आहे काय तसंच आहे बरं जाऊन देलो कटकट न करू मी आयुक्ताचे पैसे देऊन येतो या ते बाबा काहीतरी कामा धंद्याचं नीट नेटकं बघा बाबा चाल मल्ले वायता घालय रमीला आलो सांगा बरं का बर बर एका पाहा मी काय टाकले नी सावकार पटापाटा खेळा इतके वेळा असतोय कुठे विचार करून खेळायला लागते हा तर एवढे खेळतोय काय रप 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 रप, रप चाललं पाहिजे सुट्टी बघून घ्या याचे पैसे सावकार तुमचे याचे पॉस तुमचे पैसे त्याच्याकडनं घे सावकार पैसे अरे देतो देतो कवर हा मागल्या वारीने पैसे दिले ते करा नाही तुला सावकार देतो म्हणजे एवढं काय कुठं चाललो येतो आम्ही अरे चाळीस हजार झाले ना उदारी तुझ्याकडे येतो हो सुट्टी माझी झाली तुमचा तुमचा गोंधळ घाला ना तुम्ही येतो कुठं हे बघी माणसं मागं लागतात बरं का माझ्या तुला जमत नाही तर खेळाय काय झालं येतो रे इथं आता होतं तेवढं खेळलो मी आता आता नाही पण सावकार मी तरी कुठून हे बघ रुपया आहे नाही ते मला सांगू नको इकडं मला पैसे लागते ते तीस हजार ना दोन दिवसात पाहिजे हे बघ तुमचं गाण ठेवा हो एकामेकाला पण मला आता मी सुट्टीचे पैसे पाहिजे मला सावकार मला आता इथलं इथलं रोख असावा काय असेल ते हे बघ हे अशी माणसं मागतात मला पैसे कळलं का सावकार दोन दिवसात देतो का राहू अरे काय खेळा आता तुमच्याकडे पैसे नाही मग काय करतात तुझ्या आले सावकार मला घेऊन नाही दोन दिवसात करतो काहीतरी मी सावकार करीन काहीतरी मी तुम्ही असं बोल ना पण अय करीन बिरीन तसलं सांगू नको बरं केवडे रे एवडे वाले मला पैसे मागायला लागलेत तुझं काय सांगतो रे पैसा नाही तर खेळायला जाऊ नका इथं आता आता माहित किस रुपये पण राह असत पैसे आले तुमचे पैसे नाहीत हे बघ हे बघ हे बघ खिशात पैसे नाही ना तिथं झक मारायची नाही तू देऊन टाक ना कवर तू हे असं एखाद्या पैसे गिडगिडण्यापेक्षा देऊन टाक ना त्यांचे पैसे चाळीस हजार ह्याच्यात झाले तर इथं सोडायचे असते ते पैसे काम धंदा बघाव काहीतरी मग आता होत तेवढे आलो फाल वाटलं पैसे म्हणून आलो तुम्ही खेळायला माझं काय बोलण्याच कारण नाही सावकार मला पैसे पाहिजे की खेळायच डाव पिव मोडून टाका जवळ पैसे खिशान येत नाही तवर येत ना जाऊ इथं सावकार करतो काय तरी मी पैसे दिवसभर काम करता येत मजुरी करू काय करू पैसे आणता ना उठ नसले होते उठून बिनला बिनलाजीवानी काय काम आहे पैसे बिनला बिनलाजीवानी येता काय आले होत खेळ सावकर करतो काहीतरी मी पैशाच अरे काय करतो हे असली मला माहिती आहे रुपये द्यायचं होणार नाही याच्या बघ बघतो करतो काहीतरी करतो म्हणजे काय लायकी नाही झक झकमार ना खेळायला हो। काहीतरी लायक लायकी तेवढं होत तेवढ्याच हे केलं दोन दिवसात तुमचं पैशाच काहीतरी मी करतो लायकी काढू नको म्हणजे लायकी आहे का तुला लायकी आहे का नसते आणि मी सांगतोय व्यवहाराने इथले रुकीचे व्यवहार ठेवा मी तर आधी ना किटी काढून घेणार आणि ती काय असेल ते रोख बराय हे पैसे त्याशिवाय आपण धावतावलं करणार नाही आता यायचं असलं फोन करून बोलून घेता आणि असं पैसे मागायचे वेळ आणता माझ्या हे असली जखमारी करतात ना इथे येऊन मीच तर सावकार म्हणायला पैसे द्या आणि तुम्ही बघ तुझं कामा बघ आणि पैसे दे यांचे दोन दिवसात दोन दिवसात पैसे नाही दिले तुझ्या दारात येऊन बसन मी नाटकं करते चला वाट सोडा ते ट्रॅक्टरच पार्ट आला करतो आला, आलाय आलाय आधीच आलाय हॅलो साव करते पैसे टाका ना सकाळचे आपण पत्ते घ्यायला हार अरे टाकतो बाबा एवढा काय घायला आलाय तू घायला म्हणजे ती मी म्हणतो व्यवहार व्यवहार असावा ते परत विसरून गेलं डोक्या मागून गेलं नको कट नको माझ्या माझं मात पैसे टाका बाकी सोय करावं हा देतो देतो पैसे देतो तुझे संध्याकाळपर्यंत देऊन टाकतो कशाची संध्याकाळ मी आलोय कर्जतला मला पैसे लागत दिले माझ्या पा त्या सोडा हा तुमचं तुम्ही ज्याच्या कोण असेल त्याच्या कोण नंतर घ्या मला माझा माझा कराम क्लिअर तुमचं तुमचं बघा तुम्ही काय असेल ते येतो राव काय गाव सोडून पळून चाललोय का मी थोडा वेळ तरी थांबतान का नाही गाव सोडत मी कर्जत मध्ये उतलोय पण हा माझं काम करा सा कर ना तुम्ही बाकीचं काय सांगत गाव सोडून आणि हे सोडून ते तुमचं तुमचं बघा बर चालतंय करतो मी काहीतरी सोय ना आता थांबलोय मी माय पैसे टाका मग पुढे आला हा बर थोडा तर दम काढता का नाही पाच मिनिटात पाठव मला या हर्षाच्या हे बघितलं हे दीड दमडीचा माणूस मला फोन करतोय आणि पैसे मागतोय एक काम करू आधी पहिले हरशेच्या घरी जाऊन पैसे आपले वसूल करू पैसे द्यायला काय नाही रे मी माझं पैसे दिले असते पण कसं आहे माहितीये का मी असंच पुढे जर फेडीत राहिलो मागची उतारी दिन का मला दिन का नाही बरोबर काम करू त्याच्या घरी जाऊ आणि पैसे वसूल करू डायरेक्ट हा चालते एक काम कर घरी घरी हे बघ तेव्हा असो नसू घरातली काहीतरी वस्तू उचलायची नाही डायरेक्ट काय चलितच मी बोलतो हर्षद हर्षदराव ओ हर्षदराव हा कोण आहे काय हो बारक्या अरे ते ट्रॅक्टरचं काम बघ आपलं होतंय का नाही हा काय तुम्ही बघत बसला जपळ नाही घरी सकाळीच कामाने मी तर बाहेर गेले ते <laughs> कामाला कामा जाते आहे पण जरा आमच्याकडे बी लक्ष द्यावा म्हणजे म्हणजे आमची उधारी हो तीस हजार उधारी झाली आमची तीस हजार कशाची उधारी आणि आता उधारी काय जाते बघा वाढत अशी मागाई प्रमाणे तीस हजार आम्ही त्यांनी घरा सुद्धा नाही मी मला दिले कशाला एवढी कशी काय उधारी आता, आता हा बघा तुमचा नवरा काय करतोय ते आता आम्ही कसं लक्ष ठेवणार त्याच्या पैसे घेऊन गेला हे तर खरं आहे का नाही बघा तुम्ही तुम्ही एवढ्या चांगल्या म्हणजे समजूतदार सांगा चार शब्द <laughs> नावऱ्याला नाही ते आल्यावर तुम्ही बोलते त्यांच्याशी पण नाही आता आम्हाला त्रास देणं बरोबर आहे का सांगा बरं तुम्ही असं हा नाही सांगते मी त्यांना काय सांगते सांगा बरं का पण काय उगव उद्या आम्हाला वसूल करायला लागलं तर मग <laughs> नाही देतील ना, थे। थे ना, थे ना, हो हा। ना। ते तसे नाही ठेवत कोणाचे पैसे नाही ठेवत उशीर होतो पण देऊन टाकतात हा हा कसं आहे आता आपलं नातं जवळचं पडतं आपले संबंध चांगले आहेत म्हणून नाही आम्हाला बरं का त्रास देऊ वाटत एखाद्याला पण आमचं पोट पाणी आहे ना तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे थोडा हा ते पण आहे हा नाही कसं आहे माहितीये का दिलं तर ठीक नाही तर आम्हाला वसूल करता येतं बरं का नाही तसं एवढं काय करायची गरज नाही मी सांगते दे जरी उशीर झाला ना दोन चार दिवस तरी ते देऊन टाक दोन चार दिवस नाही मग दोनच दिवस दोन दिवसामध्ये एवढे तीस हजार ते कुठून आणणार त्यांना कामधंदा पण नाही नाही त्यांनी माझ्या भरोशावर तरी ठेवा मग जरा आता आम्ही एवढं तुमच्यासाठी करतोय तुम्ही आमच्यासाठी थोडंफार केलं पाहिजे ना हा काढावं त्रास माणसाने करावं कुठून तरी ऍडजस्ट आम्ही संध्याकाळी कसं काय द्यायचं आमच्या मागं बी लोक लागले आहेत थोडंफार फार समजून घ्या तुम्ही समजूतदार दिसताय ठीक आहे ना हा हा बघते मी आले ना लगेच सांगते त्यांना ते करतील तुम्हाला फोन करते ना ते भेटायला येतील मग चालते चालते येऊ का मग आम्ही या? या ना काय पाणी वगैरे काय नाही एखाद्या दिवशी येईन डायरेक्ट जेवण करायलाच होय या ना <laughs> येऊ का मग तेवढं सांगा बरं का आवर्जून आमचं काम सांगते कुणा कुणाचं तरी ह्या माणसाने करून ठेवलंय काय माहिती नाही नाही ते ऐकून घ्यावं लागतंय बाहेरच्या माणसाचं किती सांगा किती सांगा माणूस आहे ना तीच वेळ आणतं माझ्यावरती एक झालं की एक जालकी, एक झालं की एक दारामध्ये त्यांना आता आले ना काय ते सांगून ठेव टाकते शेवटच तिकडे का बसली का बसली म्हणजे नाही नाही ते कुठाने वाढल्यावर ते असंच बसावं लागेल ना काय झालं काय झालं म्हणजे तुम्ही मला काय सांगितलं का काही तुम्ही विचार करा तुम्ही बाहेर कर इतकडल्या उधार करता किती रुपये उधार केले तुम्ही त्या माणसाची गाव गावातल्या त्या सावकाराची किती उधार केली किती म्हणजे किती म्हणजे किती सांगा तुमच्या तोंडाने ऐकायचं मला तिस एक हजार रुपये असतील तीस एक हजार असेल तुम्ही त्यातला रुपया घरात दिला दिला का मग काय केलं तुम्ही पैसे मला वाटलं जास्त पैसे देतो म्हणून त्याकडून पैसे घेऊन तिकडं हे केलं ते केलं घरामध्ये सातशे रुपये तेवढे ठेवले होते ते पण तुम्ही सकाळी माझ्याकडून घेऊन गेले काय खायचं घरामध्ये माणसाने मला वाटलं ते पत्ते खेळून पैसे येतील पत्त्या खेळून आजपर्यंत कोण सुधारले पत्या खेळून लागले मला सांगायला मला वाटले पैसे मी काय मला माहिती आहे तुम्ही कधीपासून ना धरलाय पण पत्त्यांचं मला तर काहीच माहिती नाही ह्याच्यामधलं मला जर माहिती असेल तुम्ही असे पैसे पत्त्यावरती उडवता तर रुपया तुमच्या हातात नसा लागू दिला मी तुमचं तुम्ही ना काही करा पण हे असले भंगार माणसं आहे ना दारामध्ये यायला नाही पाहिजे तुम्हाला माहिती बोलत होता घरी आलता का तू घरी आलता बोलायला लागले का मला कळालं कसं काय बरं झालं तो घरी तरी आला म्हणून तरी मला कळालं नाही आतापर्यंत कळायला पण नसतं पैसे त्याचं हेच कळा कुठून द्यावं म्हणजे मला माहितीये का कुठून देणार तुम्ही त्याच्याशिवाय किती चार चार माणसं असून दुसऱ्या दारामध्ये येतात ह्याचा पैसा त्याचा पैसा त्याचा पैसा कुठून आणायचा माणसाने का बस तू देणार का पैसे मी देणार का म्हणजे लोक चार चार वेळा दारात येतात माझ्याच अर माझ मी घेतल्यात ना माझ मी बघतो ना काय करायची काय बघणार आहे तुम्ही तुला मध्ये बोलायची गरज आहे का राव की सावकाराने मी बघतो सावकार काय म्हणतात येतो चल सावकार बोललो होत हा आला का तुम्ही पैशाचं बघा म्हणलं आपलं तुम्हाला म्हणलं दोन चार दिवसात काहीतरी करतो दोन चार दिवस असतात ग कुठं आता लगेच लगेच ऍडस पैसे नाही तुम्हाला माहितीये ना कुठं कामाला नाही काय नाही त्यामुळे रुपया नाही माझ्याकडं कामाला नाही तर माणसाने माच करून माणूस खेळत का यासाठी पत्त्या पैसे यासाठी खेळत असतं का पण आता गेलं तर काय करणार मी तरी आता गेलं तर देऊन टाकायचे पटकन ज्याचे घेतले त्याचे पैसे आटत का तुला हे नाही बस पटत पण आता माझ्याकडे असत म्हणलं की दिलं असतं की नाही नाही आता तुझ्या घरी गेलो तुम्ही बायको बोलली तुला राग आला का नाही तो माणूस मला दहा वेळा फोन करतोय त्याचं काय करायचं मी हाय पण आता काय आता लगेच असतं तुम्हाला लगेच दिलं असतं मी तरी काय करणार मला सांगा बरं तुम्ही जसं तसं येतो म्हणतो मी हे बघ तू कोणाच्या हाता पाया पड कोणाकडनं उधार घेऊन ये काही कर अरे तू मोठा माणूस आहे बाबा तुला का असलो वाघाचा मोठा माणूस सावकार गरीबात चेष्टा करताय तुम्ही <laughs> नाही राह मी घरी गेलतो तुझ्या मी बघितले अ मोठी प्रॉपर्टी आहे लाग भली मोठी प्रॉपर्टी आहे तुझ्याकडे मग प्रॉपर्टी ते कर घेतला तर माझ्याकडे दुसरं काहीच नाही कसली प्रॉपर्टी माझ्याकड आमच्या नजरेने बघा तुम्ही जरा हा साधी माणसं हो, का तुम्ही तुम्ही नाही शिळी काय कसली प्रॉपर्टी म्हणताय तुम्ही सावकार अहो गाई नाही पण बाई तर आहे ना काय पैसे नसते बायको घाण ठेवा राहो पण पैसे देऊन टाका माझे सावकार पटत का तुम्हाला ही सावकार असलं म्हणून काही करायचं काय बाई बाईचं नाव कस काय घेतलं काय ऐकत नाही तर बायको बी नको ना सांभाळू मग एवढा राग येतो का बघ तुला असं वाटते का नाही काय तू जी नाहीच बोलायला लागलाय लागीस लाग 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 बाय वरील तर गेली पार तुझी सावकार काय बोलताय तुम्ही पटत का तुम्हाला अरे पटतय का म्हणजे साधा सरळ सल्ला दिलाय तुला ठेवा बायको घाण काय होत घाण असते काय हे बाग काय हे बघ म्हणजे काय झालं काय अरे त्याला उधारी मागे देतात राग येतोय त्याला राग येतोय मग तो पैसे दे म्हणतोय पैसे नाही तर म्हणतोय बायको काय म्हणतो अशी कुठे भाषा असते तुम्हाला पटत का पार तिथपर्यंत पोहोचले का आधीच नाव बदनाम तुमचं परत वरून नाव असं आम्ही तुमच्या घराकडे वाईट नजर टाकलं पटेन का तुम्हाला सांगा मला फक्त हे बघ बाबा तू एक तर त्यांच्या आठ दिवसात दहा दिवस दे मी मध्यस्थी ते राहतो पण त्याचे पैसे देऊन टाक आठ दिवसात देतो म्हणलं तर म्हणते बाय गाय आठ आणि दहा दिवस कुठं असतं का लय भारी प्रॉपर्टी तुमच्याकडे साहेब सावकर एक इतके लवकर एवढी मोठी रक्कम जमा होणं शक्य नाहीये त्यांना एक दोन महिने सवलत द्या भले ते बँकेच्या व्याजाने घ्या अरे पण हात टाकलाय त्यांनी माझ्या तुम्ही त्यांच्या घरच्यांवर हात टाकता तुम्हाला तरी की बघा हा? घरच्यांवर हात टाकला नाही पैशाशी बोलायचं ना मग घरची काही इज्जत नाही का, का? थोडीफार इज्जत ठेवा आता एक दोन महिने सवलत द्या त्याला मोजून हे बघा तुमच्या समोर सांगतो त्याला एक महिन्यात जर पैसे भेटले नाही दोन महिने म्हणलं मी आता दोन महिन्याची मदत पाहिजे दोन महिन्यात मी पैसे देऊन टाकतो अजिबात नाव घेत नाही चल तू शोभत करू नका ना बारके गावभर सांगू नको आता हे झालेलं अजिबात तुला कळत आता काय करणार बघ मोठ्यांचे शोक धरून नको तू आमचं वेगळं आमचे वे व्यवसाय सेट येत हा शेती आहे आम्हाला सगळे तो आमच्या नादिलावर आमच्या खेळाड्यातून बसतो त्या सावकाराच्या नदी लागत आज ते बायकापर्यंत गेला उद्या उचलून नेलो पळून नेलो काय करशील तू आता नाही प्रत्येक सुधारणार काहीतरी आणि त्याचे दोन महिन्यात पैसे मिटव मला मध्येच ते ठेवलंय सांगायची गोष्ट वेगळी आली दहा हजार होते ना आता मला वाटलं प्रतिसाद पैसे त्याचं मी देऊन टाकेन केव्हा बघता बघता तीस चाळीस हजार चाल कळच नाही पैसे देऊन टाक त्यांचे आणि परत असले धंद्यात वादत पडू नको नाही नाही आता कुठेतरी काम तुझे काम नाहीये ना, काम बघतो कुठतरीच कुछ नाही मी तर करावंच नाही म्हणेन देऊन टाक तेवढे पैसे टाकतो काय हो एवढा शेंगा फोडूस तर ती मशीनच घेऊन आला असतो मी मशीन घेऊन आलो असतो पण येत आहे का घेऊन नुसतं बोलताय आलो संध्याकाळी घेऊन हा आठवणी तुला माहिती काय झालं आता काय झालं ते आता पत्त्या खेळा बसलो होतो आणि हर्षतकडे पैसे झाले सावकाराचे मग त्याच्याकडे काही पैसे नाहीत आणि सावकाराचे त्याच्याकडे तीस हजार रुपये उदारी सावकार म्हणला माझे पैसे टाक ते म्हणला देतो दोन दिवसात ती काय दमच खाय ना सावकार त्याच्या घरी गेला त्याची बायको होती एकटी तिलाच बोलला डायरेक्ट माझे पैसे दे नाही तुम्ही माझ्यावर येड आहे का हर्षद नाहीयेत पैसे तर कशाला तिथे बसायला पाहिजे त्याला काय पाहिजे मग हा हर्षदला कळलं मारामारी चालू झाली त्यांची मी योगायोगांती कर कर्ज होतून तिथं आलो म्हणून नाही सोडलं आता दोन महिने सवलत मागितली आता एवढी रक्कम ते दोन दिवसात कुठून आणणार तीस हजार झालं ना आता सत्यनाश आणि तुम्हाला सांगू का तो सावकार कसला ते मला माहिती आहे आता तुमचा चांगला मित्र आहे तुम्ही तुमचं त्यांच्याशी उठणं बसणं आहे म्हणून मी काही बोलली नाही काय झालं रागवू नका आता नाही का चार महिन्यापूर्वी आपले पण पैसे राहिले होते ना तेव्हा त्याने मला वाटत धरलं होतं आणि वाकड्यात बोलत होता मग नजर पण चांगली नव्हती त्याची पण मी थोडी ना ऐकते मी बी त्याला दम दिला जे काय ते त्यांच्यासोबत म्हटलं माझ्यासोबत काही लावून नाही तुम्हाला सांगायचं बघितलं माहिती आहे पण आता तुम्ही रोज भेटता बसता सोबत मग कसं सांगायचं तुम्हाला त्याच्यानंतर नाही आला आडवा पण वृत्ती कळली की त्याची कशी आहे ती आता तो बिचारा हर्षद कुठून एवढे पैसे आणायचा एक तर त्याच चुकलं पैसे तरी खेळायला बसतो मोठ्या मोठ्या माणसांसोबत आता बायकोवर गेली गोष्ट कसं करणार आहे आता आणि तू मला सांगते हा नाच चुकीचं आहे हो कशाला ते जुगार बिगार खेळायचं हां आज तो त्याच्या बायकोपर्यंत गेला तर चार महिन्यापूर्वी माझ्या बायको आला कशाला पाहिजे मला तो सावकारात ती जुगार आता मीच नाही जाणार आहे उद्यापासून त्याच्याकडं नकाच जाऊ मला तर चुकीचंच वाटतं आहेत पैसे म्हणून काय झालं घरी हां आपण व्यवसाय करतोय शेती करतो एवढं कष्ट करतोय आणि पैसा जमवतोय आपल्या घरी लागत नाही हा आणि असेल जास्त पैसा ना तर अजून एखादी दुसरा व्यवसाय टाका कोणाला तरी मदत नाही मला लागलं आणि पडलं ना तर गरीब एखादी येऊन बसायचं त्याचे हाल बघितलेत मी आज आता हरशेची ती स्थिती मग त्यालाच एखादा व्यवसाय टाकून दिला तर दोन रुपये तू सांभाळू लागल बरं झालं आज तरी समजलं तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर सगळा प्रकार घडला म्हणून आणि आता सांगते परत त्या सावकाराकडे जायचं नाही त्या जुगार सारख्या गोष्टी परत करायच्याच नाही बघताय ना घरची प्रगती तर होतच नाही आलेला पैसा कसा जातो ते बी कळ व्यवसाय प्लांट टाकू शकतो काही पण टाकू शकतो त्याला आज ते हर्षदला पण मदत झाली असती चला जाऊ द्या मरमर कामा तेकड़ तेकड़ मर, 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 तो ना आपल्याकडे व्यवसाय टाकला तर आज असे कित्येक लोक येतात त्याला समजावा नीट ते पैसे त्याला थोडीशी मदत करा आणि दोघे बी परत जायचं नाही त्या सावकाराकडे काय चल बर ते आता एवढं झालं एवढं जाऊ दे मी मशीन घेऊन येतो घेऊन या फड सांभाळ तुऱ्याला आला फड सांभाळ तुऱ्याला आला तुझ्या उसाला लागल ग <coughs> काय चाललं वहिनी हो साहेब हा <coughs> काय नाही जरा ते कांदा पाताण्याला गेली होती असं हा ले राबता बर का तुम्ही नाही कधी कधी तुमचं कष्ट बघून ये ना मलाच दाय येते बरं का आता एवढं राबताय तुम्ही आ एवढी मेहनत करताय कसे तुम्हाला आहे ना माझ्यासारखाच नवरा पाहिजे होता बघा हो म्हणजे तसं नाही एवढं कष्ट करताय तुम्ही त्या कष्टाचं चीज झालं असत पैसा पाणी जवळ आहे आपल्या राणीसारखी ठेवली असते तुम्हाला काय बोलताय तुम्ही सावकार या बघा आता आम्ही मनाने नाही बोलत बरं का <laughs> त्याचं झालंय काय माहिती आहे का, का? तुमचा नवरा आहे थोडा आपला कमीच माझ्यापेक्षा पैशाने आणि त्यात त्याच्याकडे माझी राहिली थोडीफार उधारी बरोबर दिसतंय का इतके दिवस ठेवून अहो तसं सांगा की उधारी राहिली असेल म्हणून तुम्ही उगाच वेगळं कशाला काय का बोलताय आता डायरेक्ट सांगायला तुमचं मन दुखून आम्हाला वाईट वाट न हे बघा असेल ना उधारी तर ते देतील तुम्हाला वापस तुम्ही नका काळजी करू लगेच काय आम्ही माग ना लावलो कसं आपले जवळचे संबंध आहेत म्हणूनच मी काही बोलत नाही तुम्हाला हा नाही कसं शब्दानी माणूस दुखवतो त्याच्यामुळे म्हणलं कसं बोलावं तुम्हाला तरी पण दया आली तुमच्यावर थोडीफार किव वाटली आपल्याला हे बघा तुमचं असं बोलणं मला बरोबर वाटत नाही आता काय त्यात एवढं हा मनाला ला लागणं असं तर काय बोललोच नाही आम्ही मनच जपणारी माणसं आहे बघतेच आहे मी हा नाही पण पन... काय अडचण असेल तर सांगत जाऊ बरं का आम्हाला आम्ही आहे तुमच्यासाठी कधी बी अवेलेबल आहे हो बोलताय ना तेवढं बस झालं तुम्हाला काय वाटलं हा तुम्ही त्यांचे चांगले मित्र आहे ना म्हणून मी शांततेत बोलत होती पण तुमचं चाललंय मला तुमच्यासारखी बायको हवी होती ना काही गरज लागली तर बोला हे आहे का असं बोलणं हे आहे तुमचं चार शब्द बोलण्यासाठीच थांबलोय मी मदत करायचं आहे घेतोय का तुमचं काही असेल ना ते त्यांना जाऊन बोला ना तिकडं भेटा माझ्याशी काही नको असं हे बघा आम्ही तुम्हाला जवळ करतो करतोय तुम्ही आम्हाला असं लांबरी वाटतं हे चांगली आहे का माणसानी जवळ एक वाढ व्हावा फायद्यात राहत ऐकत जा माझच बोलतीये जेवढं बोललात तेवढं खूप झालं आता तुम्हाला काही गरज असेल तर तुम्ही त्यांना जाऊन भेटा आणि राहिलेले पैसे घ्या माझ्याशी नको एवढं काही तुमचं त्यांना तर रोजच भेटणं होतं आमचं कधीतरी आपलं भेटणं झालं पाहिजे ना म्हणजे आता भेटलं तसं हो तुम्हाला मी बाकीच्या बायकांसारखी वाटली का बा� लग्न झालंय माझं तुम्ही काय बोलताय हे तरी कळतं का तुम्हाला त्याला काय आम्ही तरी कुठं अजून बिन बिनलग्नाची आमची बी लग्न झाले आहेत राहू द्या आता खूप झालं आणि जास्त काय केलं ना आताच सांगत फिरेल मी गावात तुमचं कसं आहे ते हे बघा हे असं आहे तुमचं आमचा जीव तुमच्याकडे तुमचा जीव बोल तिकडे हा आमचा जीव आम्हाला कुठं लावायचा आहे ना ते आम्हाला चांगलं कळतं तुम्ही नका सांगू आणि हे बघा मी परत सांगते जो काही व्यवहार केलाय ना तो माझ्या नवऱ्याने केलाय तुमच्या सोबत त्यात मला काही मध्ये आणू नका जे काय असेल ते त्यांना जाऊन भेटा आणि तुमचं काय ते सॉल्व करून घ्या आलाय माणूस तुम्हाला राग आला का राग आला तर तोंडात एखादी आमच्या तसे नाही दिली असती दोन आता बस झालं गबगुमान माग, माग, माग फिरा आणि वाटेत यायचं नाही परत काय आम्ही माग फिरायसाठी नाही आलेलो आहेच का अजून थांबा सांगितलंच पाहिजे आता गावात कुठं जातात ना तुम्ही बी हा गावात काय झाले काय कळा ना आपल्याला हे पाखरूबी आपल्या हाताला लाग ना काहीतरी करायला पाहिजे नको इकडंच जाऊ आपले